आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या नंदिनी नदी नासर्डी येथे मुदतबाह्य अशा जिलेटिनच्या काड्या अज्ञाताकडून टाकून दिल्या होत्या. शहरात या प्रकरणामुळे प्रचंड घबराट निर्माण झाली होती. मुंबई नाका पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास सुरू असताना CCTV फुटेजच्या आधारे API Jitendra Wagh, PSI Samad Beg व पोलीस अंमलदार यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला असता छोटा हत्ती या वाहनाचे CCTV footage बघितले असता पोलीस शिपाई आकाश सोनवणे, गणेश बोरनारे यांनी वाहन चालकास रिहान रफिक शेख, राहणार भद्रकाली यास प्रथम ताब्यात घेतले असता त्याची विचारपूस केली असता भंगार व्यावसायिक जाकीर हनीफ अत्तार यांनी जिलेटिनची विल्हेवाट लावण्यासाठी भाडे दिले होते. रेहानचा कामगार दबीर अन्सारी यासोबत घेत 307 जिलेटिनच्या काड्या नदी किनारी फेकल्या. पोलिसांनी जाकीर अत्तार यास ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता त्याने कसाऱ्यातील एका कंपनीच्या ट्रकची ॲल्युमिनियम बॉडी खरेदी केली. बॉडी तोडत असताना आतमध्ये जिलेटिनच्या काड्या सापडल्या. घाबरून त्या विल्हेवाट लावण्यासाठी दिले. पोलिसांनी कंपनीचा प्रतिनिधी अशोक कर्डक यास ताब्यात घेतले असता समृद्धी महामार्गासाठी या जिलेटिनच्या काड्या घेतल्या असल्याचे सांगितले. चुकीने ट्रकच्या लॉकमध्ये त्या राहिल्या होत्या. याबाबत घातपाताचा कुठलाही उद्देश नसल्याचे उघड झाले आहे.
काल मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी नंदिनी नदीच्या काठावरती काही जिलेटिनसारखे दिसणारे स्फोटक पदार्थ निष्काळजीपणे टाकल्याची घटना घडली होती. तर घटनेचं गांभीर्य या ठिकाणी लक्षात घेता तात्काळ मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून लगेचच तपासाच्या टीम या ठिकाणी रवाना झाल्या होत्या. हे जिलेटिन कशासाठी आणलं गेलं होतं, कुठल्या दिशेने आणलं गेलं होतं किंवा ह्याचा वापर कशासाठी करण्यात आला होता, हे सगळं शोधून काढण्यासाठी API वाघ आणि त्यांच्या अंडरमध्ये एक टीम ह्या ठिकाणी तयार करण्यात आली होती. तर ह्याच्यात सर्वात मोठा फायदा जे नाशिक सिटी पोलिसांनी CSR फंडामधून जे CCTV बसवण्यात आलेले आहेत, पूर्ण नाशिक शहरामध्ये ते CCTV बसवण्यात आलेले आहेत. या CCTVमध्ये ही जिलेटिन टाकणारी गाडी आमच्या लक्षात ह्या ठिकाणी आली आणि त्या गाडीचा माग काढत काढत असता असं लक्षात आलं की सदर जिलेटिनच्या कांड्या ह्या एका भंगार दुकानामध्ये आम्हाला एका भंगारवाल्याने विक्रीसाठी जे घेतलं गोडाऊन हे घेतलं होतं विक्रीसाठी, त्यांनी गाडी विकत घेतली होती, तर त्या गाडीच्या डिकीमध्ये अशा प्रकारचं हे जिलेटिन या ठिकाणी सापडलं. आणि अजून त्याचा सखोल तपास केला असता आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की Solvo Explosive and Chemical Private Limited factory ह्या कंपनीला समृद्धीचं महामार्गाचं दगड तोडणे किंवा डोंगर तोडण्याच्या अनुषंगाने काम देण्यात आलं होतं आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून ज्या गाड्या भंगारमध्ये विकल्या गेलेल्या होत्या त्या गाड्यांमध्ये हे जिलेटिन ठेवलं गेलं होतं आणि ते त्यांच्याकडून निष्काळजीपणे त्याच्यात लॉक झालं होतं आणि ते तसंच त्यांनी भंगारच्या गाड्या ह्या समोरच्या विक्रेत्याला या ठिकाणी विकल्या आणि त्यांनी त्यांना गांभीर्य लक्षात न आल्यामुळे त्या कांड्या तशाच कचऱ्यामध्ये ह्या ठिकाणी टाकून दिल्या होत्या. तर या गुन्ह्यामध्ये रिहान शेख, जकीर अख्तार आणि Solvo Explosive and Chemical Private Limited फॅक्टरीचे अशोक कर्डक अशा तिघांनाही या ठिकाणी आरोपी करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपी ताब्यामध्ये आहेत. सदर पुढचा तपास हा मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदर घटनेमध्ये कुठल्याही प्रकारचा घातपाताचा प्रकार ज्या कांड्या सापडल्या होत्या आणि सगळ्या कांड्या एक्सपायर झालेल्या आहेत.
भंगार व्यावसायिकांना काही आव्हान करणार आहे का आपण?
मॅडम, एक ठेकेदार, एक भंगारवाला आणि तिसरा आरोपी कोण आहे?
ड्रायव्हर ज्यांनी ते हे केलं.
वाहन चालक.
जे भंगार व्यावसायिक आहे त्यांना काही आव्हान करणार आहे का आपण आपल्या माध्यमातून?
नाही, ह्याद्वारे मी भंगार व्यावसायिकांना आवाहन करण्यापेक्षा नाशिक जिल्हा, नाशिक आयुक्तालयामार्फत वेगवेगळ्या प्रसंगी आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही यांचं दुकानांचे चेकिंग करणे किंवा बंद गोडाऊन चेकिंग करणे ह्याचं काम आमचं नियमितपणे चालू राहतं आणि त्या बाबतीत आम्ही सतर्कतेने काम करत आहोत.